सर्वांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा. सुरत्न अकॅडमी आपल्या या यूट्यूब चॅनल मार्फत वेळोवेळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ देत असताना नवीन वर्षाच्या शुभेच्छाही द्याव्यात आणि काही वेगळ्या स्वरूपाचं वेगळ्या स्वरूपाचा संदेश आपणास द्यावा, जेणेकरून आपल्या या वर्षामध्ये आपल्या हातून उत्तम प्रकारचं काम कसं करता येईल यासाठी मार्गदर्शन व्हावं, हा एक छोटासा प्रयत्न आणि त्यातून आपण आज बोलूयात. बघा, दोन हजार सव्वीस वर्षाचा आजचा पहिला दिवस. अनेक संकल्प आपण केले असतील, चांगले विचार आपल्या डोक्यात आले असतील. मग नेमकी सुरुवात कशी करायची, कशा प्रकारे आपलं हे सव्वीस वर्ष गेलं पाहिजे, आपल्या स्वतःसाठीच प्रगतीदायक गेलं पाहिजे की असंच आतापर्यंत जगत आले त्याप्रमाणे सडळ दिवस जसा उगवेल आणि मावळेल त्याप्रमाणे जगत राहायचं का थोडंफार नियोजनबद्ध जगलं पाहिजे. काहीतरी वेगळ्या स्वरूपाचं कर्तृत्व करण्यासाठी काहीतरी वेगळ्या स्वरूपाचे कष्ट आपल्याला घ्यावे लागतील आणि हे कष्ट घेत असताना विचार, कृती याच्यामध्ये साधर्म्य आपल्याला साधावं लागेल. आज मला एका वेगळ्या गोष्टीवर प्रकाश असा टाकायचा आहे. बघा, एक छान मला वाक्य आठवलं होतं, पैशाने विकत घेता येत नाही अशा गोष्टींबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. आज बेरोजगार असलेल्या तरुणांसाठी वेगळी समस्या असेल, नोकरीला लागलेल्या तरुणांसाठी वेगळी समस्या असेल. कारण आज प्रत्येक माणसाला समस्या आहेतच, फक्त त्या समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि मी पूर्वी बोललो की पैशाने विकत घेता येत नाहीत अशा गोष्टींविषयी आपल्याला बोलायचं. बघा, पैसा आपण उभा करू शकतो, पण या नवीन वर्षामध्ये आपल्याला काय मिळवायचंय, त्या गोष्टी कोणत्या आहेत, तर त्यामध्ये सर्वात महत्वाच्या विषयापासून आपण सुरुवात करूया. तुम्ही पुस्तकं विकत घेऊ शकतात, पण ती पुस्तकं वाचण्याची इच्छा विकत घेता येत नाही. तुम्ही छान घर, झोपण्यासाठी बेड, खूप छान छान वस्तू घेऊ शकतात, पण आतली जी तीव्रता, काहीतरी करण्याची उमेद असते, ते कोणत्या मार्केटमध्ये मिळत नाही. आपल्याला असं वाटतं माझा अभ्यास झाला पाहिजे, मला टेबल पाहिजे, मला स्टडी लॅम्प पाहिजे, सर्व सुविधा पाहिजे, स्टडी चेअर पाहिजे, सगळं मिळू शकतं, या सगळ्या वस्तू तुम्ही घेऊ शकतात, पण जो अभ्यास आपल्याला करायचा, जे ज्ञान आपल्याला मिळवायचे, ते ज्ञान मिळवण्यासाठी जी इच्छा आतून लागते ती इच्छा कोणत्या मार्केटमध्ये, कोणत्या बेस्ट बाजारमध्ये किंवा कोणत्या मॉलला मिळू शकत नाही. तर ती मिळते किंवा ती निर्माण करावी लागते ती आतूनच. म्हणून या नवीन वर्षामध्ये चांगली कृती करण्याची, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठीची जी धडपड आहे, जे नियोजन आहे, जे छोटी छोटी ध्येय आहेत ते आपल्याला ठरवावी लागतील आणि त्या दिशेने आपल्याला प्रवास करावा लागेल. बघा, प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी कुठला ना कुठला चांगला अनुभव अथवा वाईट अनुभव देऊन जातो. आपल्या मनावर त्या दिवसाचं प्रतिबिंब उमटलेलं असतं आणि म्हणून प्रत्येक दिवस हा स्मरणात राहील असं काम आपल्या हातून करण्याचा आपण संकल्प केला पाहिजे. सर्वच गोष्टी अनुकूल अथवा प्रतिकूल असतील असं नाही. बऱ्याच वेळा एखाद्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलाच्या आतमध्ये इतकं पोटेन्शियल असतं, इतकी ऊर्जा असते की एखाद्या करोडपतीच्या मुलापेक्षा कितीतरी पटीनं तो आनंदानं त्याच्या ध्येयासाठी जगतो. त्याला कारण कारण हा निसर्ग नियमच आहे. समतोल साधणे असेल अथवा निसर्ग दत्त शक्ती असतात, परिस्थितीचे हालाकीचे चटके सोसणारे जे मुलं असतात त्यांच्यामध्ये ते आपोआप आलेले असतात, निर्मात्याने दिलेले असतात की काय असं सांगता येत नाही. पण या सव्वीसचा प्रवास सुरुवात करत असताना खास करून विद्यार्थ्यांसाठी मला एक सांगायचंय, तुमच्या मनामध्ये काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट कराव्या लागतील. एक, या दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला काय मिळवायचंय ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टींची तयारी करावी लागेल, कोणती छोटी छोटी ध्येय ठरवावी लागतील आणि हे ध्येय ठरवत असताना त्याचं प्रत्येक आठवड्याचं मूल्यमापन करावं लागेल की किती पर्सेंटेज आपण या आठवड्यामध्ये यशस्वी झालो अथवा झाली. मुलगा असो वा मुलगी, नियोजन करत असताना तुम्हाला दररोज उठण्याची वेळ, अभ्यासाची वेळ, व्यायामासाठीची वेळ, छंदासाठीचा वेळ, तर या चार गोष्टींना प्राधान्य द्यावं आणि छोटी छोटी उद्दिष्ट, या चार गोष्टींवर काम करावं लागेल. काम करत असताना दररोज उठण्याची वेळ आपली निश्चित पाहिजे. जर किमान वयोगटानुसार दहावीच्या आतमध्ये असाल तर तुम्ही किमान सहा पर्यंत उठलंच पाहिजे. पाच आठवीच्या पुढचे जे मुलं असतील त्यांनी पाचला उठून अभ्यासाला सुरुवात केलीच पाहिजे, असं माझं मत वैयक्तिक आहे. त्यानंतर तुम्ही दहावी बारावीला असाल तर तुम्ही चार ते सहाच्या पिरियडमध्ये खूप छान अभ्यास करू शकतात. अतिशय शांत निर्मळ वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये तुम्ही केलेला अभ्यास हा स्मरणात राहतो, असं अनेक निकषांती आपणास पाहायला भेटतं. मग सकाळी उठण्याची वेळ निश्चित असावी. त्यासोबत हा अभ्यासाचा एक दिवस कंटाळा येईल. कोणतंही नियोजन करत असताना अथवा चांगली सवय लागत स्वतःला लावून घेत असताना तात्काळ ती सवय लागेल असं नाही, पण एक दिवस दोन दिवस त्या सवयीचा तुम्हाला विचार करावा लागेल. ती अंगी बाणवण्याचे फायदे तुम्हाला मनातल्या मनात विचार करावा लागेल आणि हे करत असताना हळूहळू तुमच्यातून तशा प्रकारची कृती व्हायला लागेल आणि मग आपोआप ती सवय आपल्या शरीराला जडते. त्यानंतर अभ्यासाची वेळ निश्चित असेल, उठण्याची वेळ असेल, पण त्यासोबत तुम्हाला तुमच्या शरीरासाठी सुद्धा निश्चित असा वेळ द्यावाच लागेल. मग तो फिरण्यासाठी असेल, रनिंगसाठी असेल, व्यायामासाठी असेल, असा निश्चित किमान दिवसातून एक तास तुम्ही शरीरासाठी वेळ दिलाच पाहिजे. त्याच्यानंतर छंदासाठीचा वेळ, तुमचा आवडता छंद क्रिकेट खेळणे असेल, पुस्तक वाचणे असेल, मोबाईल बघणे आजकाल छंद झालाय, पण तो छंद जर तुमच्या विकासासाठी असेल किंवा आपला त्याच्यातून खूप फायदा होऊ शकतो अशा प्रकारचा असेल तर निश्चित त्याला वेळ द्या. पण तो जर तुमच्या शरीरासाठी, तुमच्या व्यक्ती व्यक्तिमत्वासाठी फायदेशीर नसेल तर त्याचा नियम वेळ कमी कमी करत जावा तुम्हाला. त्यानंतर छोटी छोटी उद्दिष्ट ठरवा. या आठवड्यात मी काय साध्य केलं, कशा प्रकारे मी अभ्यास केला, वाचनाचा स्पीड माझा वाढला का, माझा अभ्यासाचा वाचनाचा वेळ वाढला का, आज अर्धा तास वाचन करत होतो उद्या एक तास वाचलं का, असं तुम्हाला वेळ वाढवावा लागेल. आणि त्यातून, कारण कोणतीच सवय आपोआप लागत नाही, कोणतीच सवय अचानक एकाच दिवसात लागत नाही, तर त्यासाठी काहीतरी आपल्या माइंडची प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसनुसार आपल्याला जावं लागेल. आणि मग कुठेतरी एक दिवस आपल्याला तो निश्चित येतो की त्या दिवसापर्यंत आपल्याला ती सवय जडलेली असते किंवा लागलेली असते. म्हणून या नूतन वर्षामध्ये खास करून, आणि असं नाही की स्पर्धा परीक्षा करणारे असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल की त्यांनी चांगल्या सवयी लावाव्यात नाही, नोकरीला लागलेले व्यक्ती असतात, खूप छान असतं पगार पाणी वगैरे, पण विचारांची बधिरता आलेली असते. पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये, दोन लाख रुपये पगार असू द्यात, पण असं करत असताना मनामध्ये खूप इच्छा असते की मलाही असं करायचंय, मला माझ्या शरीरासाठी वेळ द्यायचा आहे, सकाळी लवकर उठायचं, फिरायला जायचं, पण हे विचार फक्त विचार मनामध्ये असतात, कृतीत मात्र उतरत नाही. मग त्यासाठी पैसा महत्वाचा नसतो. आज एक लाख रुपये पगार असणारी व्यक्ती सकाळी उठण्याची सवय बाहेर मार्केटमधून विकत घेऊ शकत नाही. ती पुस्तकं विकत घेऊ शकते, पण वाचण्याची इच्छा विकत घेता येत नाही. ती चांगल्या गोष्टी फक्त बघू शकते, विचार करू शकते, पण त्या कृतीत आणायला तिला शक्य का होत नाही? कारण ते मार्केटमध्ये मिळत नाही. ते स्वतःच्या आतून विकसित करावं लागतं आणि हे विकसित करत असताना काही गोष्टी वाचाव्याच लागतील, काही अनुभव घ्यावेच लागतील आणि मनाची विचार प्रक्रिया बदलावी लागेल आणि न आवडलं तरी कृतीत मात्र उतरवण्याची सवय ती लावावी लागेल. मग बघा, जीवन सुंदर होतं आणि प्रत्येक दिवस आपला सुंदर आहे. दोन हजार पंचवीस ने तुम्हाला खूप काही दिलं असेल, चांगले वाईट सर्व अनुभव दिले असतील, त्याच्या प्रती कृतज्ञ राहा. कारण आभार मानणं हे सुद्धा आपल्यातला गुण असला पाहिजे. आणि तो आप तुम्ही मी सर्व नशीबवान आहात की दोन हजार सव्वीस ची सकाळ आपल्याला बघायला भेटली. अनेक तरुण असतील, छोटी मुलं असतील, या काळाच्या पडद्याआड गेलीत. ज्याचं जीवन जिथे संपलं तो हे जीवन सोडून गेला. इतकं अनमोल असं आपलं जीवन आहे. म्हणून पुनश्च माझं सांगणं आहे, आपल्याला जगायला मिळतंय. परमेश्वर आपल्याला जिथपर्यंत जगवणार तिथपर्यंत आनंदी राहून जगूयात आणि आपल्या कृतीतून, आपल्या व्यक्तिमत्वातून जे जे चांगलं देता येईल, जे जे चांगलं देता येईल, जे जे या समाजासाठी, या देशासाठी उत्तम करता येईल ते करूयात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. नूतन वर्षाच्या पुनश्च आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.